विजयाबद्दल काय वाटतं आपल्याला एक विजयाचं श्रेय हे सगळं महायुतीच्या कार्यकर्त्यांना जातं महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जी काही मेहनत घेतली हे त्याचं प्रत्यक्षात फळ आपल्याला विजयामध्ये प्रत्यक्षरूपाने दिसतं आहे मतदार मतदारसंघातल्या जनतेने मतदार बंधू भगिनींनी प्रचंड विश्वास ठेवला जे काही पाच वर्षाचं विकासाचं पर्व चाललं होतं त्या विकासाच्या प्रवाला कुठल्याही परिस्थितीत थंड नको पडला पाहिजे या दृष्टीनेच जवळपास एक लाख दहा हजार लोकांनी एक प्रकारे मग मतदान करून माझ्यासारख्याला एक प्रकारचा प्रेरणा दिली आणि विश्वासही दाखवला हे संपूर्ण श्रेय जर का कुणाला जात असेल तर आंबळेर मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना हे श्रेय जातं त्यामुळे पुढील काळामध्ये यांच्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाणाने याची काळजी घेणं ही आजपासून पुन्हा एकदा माझ्यावर जबाबदारी आहे. सब्सक्राइब नाऊ अँड प्रेस द बेल आयकॉन नेव्हर मिस एन अपडेट